नमस्कार. पुण्यामध्ये आज स्त्री सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आल्या असताना आपल्यासोबत आज कायदेतज्ञ असीम सरोदे सर आहेत. तर सरांशी आपण त्या विषयावर चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. तर आज स्त्रियांच्या समस्या एवढ्या ऐरणीवर आल्या असताना तुमचं याबद्दल काय मत आहे?
कोणतं शहर तशा अर्थाने सुरक्षित राहिलेलं नाही. सुरक्षिततेबद्दल सगळेजण बोलतात की आम्ही स्त्रियांना सुरक्षा देणार असं वचन देतात राजकीय लोकंसुद्धा. आणि जनरलीच सुरक्षेचा एक बाऊ केला जातो असं मला वाटते. कारण की शेवटी सुरक्षा देणारे पुरुषप्रधान व्यवस्थेतले पुरुष कोण आहेत? म्हणजे त्यांनी काहीतरी द्यायचं अशी आवश्यकता का निर्माण झालेली आहे आणि ते सतत सुरक्षेबद्दल का बोलतात याचा विचार झाला पाहिजे. कारण की सुरक्षा महत्त्वाची असली तरी त्याच्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे सन्मान. तर स्त्रियांना सन्मान दिला पाहिजे. आणि मग जेव्हा स्त्रियांना सन्मान दिला पाहिजे असं मी म्हणतो तेव्हा माझं असं म्हणणंच आहे की जे कमजोर असतील समाजामध्ये घटक म्हणून त्या सगळ्यांनाच सन्मान दिला पाहिजे. मग ते शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब असतील, आदिवासी समाजाचे असतील, असंघटित कामगार घटकातील असतील, वेश्या व्यावसायिक स्त्रिया असतील, अपंगत्वासह जगणारे लोक असतील, वृद्धत्वासह म्हातारपणात जगणारे लोक असतील, या सगळ्यांना सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे. आणि सन्मान जेव्हा आपण द्यायला लागतो तेव्हा आपोआपच सुरक्षितता निर्माण होते. मुद्दाम केवळ सुरक्षितता द्यायची म्हटलं तर सन्मान आपल्या मनात नसल्यामुळे आपण जेव्हा त्या स्त्रिया एकट्या सापडतात तेव्हा त्यांच्यासोबत काय व्यवहार करायचा हे पुरुषांमधील एक राक्षस ठरवून ठेवत असतो. आणि प्रत्येक पुरुषाला त्यामुळे ज्या स्त्रीवादी संघटना आहेत त्या म्हणतात की every man is a potential rapist, की बलात्कार करण्याची पात्रता आणि क्षमता असलेला म्हणून प्रत्येक पुरुष आहे. मग आता तसं मग प्रत्येक पुरुषाकडे बघणंसुद्धा जसं चुकीचं ठरू शकते, तरी हे नाकारता येत नाही की पुरुषांमुळे स्त्रियांना असुरक्षितता वाटते किंवा निर्माण झाली आहे. त्यामुळे मग स्त्रियांना काहीतरी देण्यापेक्षा की आम्ही तुम्हाला सुरक्षितता देतो वगैरे असं म्हणण्यापेक्षा पुरुषांना संवेदनशीलता कशी द्यायची याचा विचार केला पाहिजे.
सर, तुम्ही जेव्हा असं म्हणता की पुरुषांमुळेच किंवा पुरुषांना घेऊनच स्त्रिया सुरक्षित नाहीयेत किंवा असं जेव्हा आपण म्हणतोय तर तेव्हा ती एक साक्षरता जी लोकांमध्ये असली पाहिजे याबद्दल काय सांगाल?
साक्षरता असणं आणि जगण्याचं शहाणपण असणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे सगळ्यांचा असा एक गैरसमज आणि भ्रम निर्माण झालेला आहे की शिकलेले लोक फार चांगले असतात. शिकलेले लोक जेवढा अन्याय करतात तेव्हा बघितल्यास आपण न शिकलेले लोक अन्याय करत नाही, कारण की त्यांच्याजवळ माणुसकी जास्त असते. केवळ व्यावहारिक विचार करणारं शिक्षण असेल आणि जीवन शिक्षणाचा कोणताही त्याच्यात लवलेश नसेल, तर मग नुसत्या शिक्षणाने आणि साक्षर होण्याने काही होत नाही. आपल्याला त्याच्यातून शहाणपण जगण्याचं किती मिळालेलं आहे, त्या शिक्षणाचा वापर केवळ नोकरीसाठीच होतो असा भ्रम असणाऱ्या लोकांना हे समजायला पाहिजे की शिक्षण हे जीवनाची उन्नती करण्यासाठी आहे. मग शिकलेल्या माणसाचा प्रतिसाद प्रत्येक गोष्टीसाठी वेगळा असला पाहिजे, कारण की आपण स्वतःला माणूस म्हणून सामाजिक प्राणी म्हणतो. मग सोशल ॲनिमलचा अर्थ हाच आहे की आपल्याला माहिती आहे की आपण काहीतरी वाईट करू शकतो ताकद असताना, तरी त्या ताकदीचा गैरवापर करायचा नाही. हे नागरिक समाजामध्ये आवश्यक आहे. मग नागरिकशास्त्र हे शिकवते आपल्याला की सगळेजण समान आहे म्हटल्यावर सगळेजण समानच असले पाहिजे. आणि म्हणून मग स्त्री सुरक्षेचा प्रश्न असेल तो सन्मानाचा मुद्दा महत्त्वाचा ठरवून मग सुरक्षेचा विचार केला पाहिजे. आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो की पुण्यासारख्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वसतिगृह सगळीकडे झाले आणि मग त्या वसतिगृहांमध्ये मुलींच्या वसतिगृहाचं टायमिंग असते की संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हॉस्टेलमध्ये आलं पाहिजे. मग हॉस्टेलमध्ये सगळ्या मुली जमा होतात, त्यांची मोजणी होते, म्हणजे हजेरी घेतात. हजेरी घेऊन मग बाहेरच्या गेटला लॉक, आतमध्ये तुम्ही TV पहा, जेवण करा, एकमेकींशी बोला, पण बाहेर जायचं नाही, कारण की तुमची जबाबदारी हॉस्टेल चालवणाऱ्यांवर आहे, त्या मंडळावर आहे, ट्रस्टीजवर आहे. मग तुमच्या काही चांगलं भलं वाईट व्हायला नको, बुरं वाईट व्हायला नको, म्हणून मग तुमची सुरक्षितता महत्त्वाची आहे. मग तुम्हाला आम्ही लॉक लावून आतमध्ये हॉस्टेलमध्ये ठेवतो. मग असं करताना कोणापासून धोका आहे, तर रात्री तुम्ही फिरल्या तर तुम्हाला पुरुषांपासून धोका आहे. मग कोणीतरी असं म्हणतात का की मग पुरुषांपासून धोका आहे तर जे धोका करणारे आहेत त्यांना लॉक करून ठेवा, मुलींना कशाला लॉक करता? हा प्रश्न विचारतो का आपण? तर खूप जण आता त्याचा विचार करायला लागले की हो, मग स्त्रियांना तुम्ही लॉक करून ठेवता आणि मग ती ती सुरक्षितता देता, ती बंदिस्त सुरक्षितता ही कायद्यात बसणारी नाही आहे ना एकीकडे. मोकळेपणाच्या जीवन जगण्याच्या स्वातंत्र्यावर तुम्ही गदा आणता सुरक्षिततेच्या नावाखाली. म्हणून मी मगाशी म्हटलं की सुरक्षितता ही बरेचदा बंधनं म्हणून येते आणि ती नाकारली पाहिजे, म्हणून मग सन्मान महत्त्वाचा आहे.
सर, पण एखादी मुलगी जेव्हा बाहेरगावावरून पुण्याकडे येते, तिच्या घरच्यांचाही त्या गोष्टीला थोडासा होकार मिळून म्हणजे आलेली ती मुलगी, मग तिची सुरक्षितता या गोष्टीने थोडी ती बंदिस्त सुरक्षितता असतीये. तर मग अशा वेळी जेव्हा ती स्त्री एवढं तिचं घरचं सगळं सोडून पुण्यात येते, तर ती कोणत्याही गोष्टीला असेल, शिक्षण असो वा नोकरी, तर मग त्या स्त्रियांना त्यांची सेफ्टी ठेवण्यासाठी किंवा त्यांचं त्या गोष्टीला धरून राहण्यासाठी त्यांनी काय गोष्टीच्या म्हणजे काय त्यांना गोष्टी अपेक्षित असतात की आपण किती सेफ राहिलं पाहिजे किंवा त्यांची बाकीच्यांकडून काय अपेक्षा असते की आपण सुरक्षित आहोत की नाही, कारण आज थोडी स्वतःची जबाबदारी घेऊन राहणं म्हणजे थोडंसं असं अवघड आहे की आज मी पण थोडी लेट बाहेर झाले की लगे घरचे कॉल करून म्हणतात की नाही, उशीर झालाय, घरी चला. मग अशा वेळी एक समाज म्हणून आपण ह्या गोष्टीला कसं पाहिलं पाहिजे?
मी स्त्रिया समाजाचा घटक आहे म्हणून मी तुम्हाला माझे विचार ते सांगितले किंवा माझं असं म्हणणं आहे की बंधन म्हणजे सुरक्षितता नाही, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की आपण चारित्र्यासंदर्भात, स्त्रियांच्या चारित्र्यासंदर्भात आणि त्याला आपण एक शब्द आहे मराठीमध्ये योनी सुचिता, की त्या एका विशिष्ट अवयवाशी शुद्धता ही टिकली तर तुम्ही सुरक्षित आहे असं समजण्याचा जास्त कल आणि त्याच दिशेने विचार आपला असल्यामुळे मग आपण खूप अर्धवट विचार तो करतो. आणि म्हणून पुण्यासारख्या शहरामध्ये जिथं बुद्धीचं शहर आहे असं म्हणतो, तिथं नुसता निर्बुद्ध विचार लॉक करण्याचा करत असाल तर तो चांगला नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण विचार तसा करता आला पाहिजे. आणि म्हणून मग स्त्री पुरुष सहजीवन हा विषय जो आहे तो महत्त्वाचा आहे, ज्याच्यावर आधी विनोबा भावे बोललेले आहे, ज्याच्या संदर्भात दादा धर्माधिकारी म्हणून जे विचारवंत होते गांधीवादी, त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे स्त्री पुरुष सहजीवन नावाचं. तर ते पुस्तक तुम्ही वाचलं पाहिजे सगळ्यांनीच, कारण की त्याच्यामध्ये सहजीवन म्हणजे एकत्र राहणं, सहजीवन म्हणजे एकमेकांचा आदर करून राहणं, जगणं, सहजीवन म्हणजे एकमेकांच्या प्रगतीसाठीचा वाव निर्माण करणं आणि देणं, या सगळ्या जबाबदारीच्या आणि कर्तव्यांच्या गोष्टी जास्त असतात. आणि तसं कर्तव्यांचं वातावरण असेल तर मग कोणालाच मुद्दाम सुरक्षितता द्यावं लागणार नाही, कोणाला सुरक्षित राहण्यासाठी स्वतःला कुलूप बंद करावं लागणार नाही आणि मग स्त्री पुरुष एकत्र राहू शकतात. आणि मग त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असते ते नाही म्हणण्याचं स्वातंत्र्य आणि नकार ॲक्सेप्ट करण्याचं स्वातंत्र्य. म्हणजे एखाद्या मुलाला एखादी मुलगी आवडली असेल तर तो सांगू शकतो तिला की तू मला आवडली म्हणून, पण त्या मुलीला जर तो आवडला नसेल तर तिला पण ते स्वातंत्र्य आहे नाही म्हणण्याचं, किंवा मला तू आवडला नाही, मी तुला आवडली याचा मला चांगलं वाटलं, मला आनंद झाला, मग त्या मुलांनी हे ॲक्सेप्ट करायला पाहिजे किंवा नाही मी आवडलो आहे तर मी तशा दृष्टीने पाहू शकत नाही. मग सिनेमा आला असेल एखादा किंवा तू मेरी नाही तो और किसी की नाही, तर मग मुलं राक्षस होणार असं आहे.
सर, पण आजचे जे तरुण लोक आहेत ज्यांना तुम्ही जे नकार पचवण्याबद्दल बोलताय, तर त्याच्याबद्दल काय सांगाल की आजकालच्या लोकांनी या गोष्टीकडे कशा दृष्टीने पाहिलं पाहिजे? कारण थोडं आपली संस्कृती अजूनही पुरुषप्रधान आहे, जिथं लोक नकार म्हणजे त्याला खूप तुच्छ गोष्ट म्हणून चालतात. तर अशा वेळी त्या समाजाला काय म्हणावं आपण की तुम्ही ह्या गोष्टीकडे कसं पाहिलं पाहिजे?
तर मानवी समाज म्हणून आपण उत्क्रांत होत असतो, हळूहळू चांगलं होत असतो, शिकत असतो, प्रगतीच्या दिशेने जात असतो. आता जेवढं आपण प्रगती करण्याची सुरुवात केली होती ती प्रगती एका क्षणात थांबते जेव्हा आपण बीडच्या घटनेकडे केवळ मराठा विरुद्ध वंजारी असं म्हणून पाहतो. जेव्हा आपण असं करतो की एका मुस्लिम माणसाने कोणती चूक केली असेल तर आपण संपूर्ण मुस्लिम धर्माच्या लोकांना एका आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून टाकतो आणि आपण मग हिंदू विरुद्ध मुस्लिम असा संघर्ष करतो. त्याच्यामुळे काय होते की आपण प्रगतीच्या दिशेने जात असताना पटकन मागे येतो. मग स्त्री पुरुषांच्या बाबतीत तोच आहे की प्रगतिशील विचार करायचा असेल तर लोकशाहीचाच करावा लागेल, नागरिकशास्त्राचा करावा लागेल. आपण नागरिक म्हणून किती चांगलं वागू शकतो याचा प्रत्येकाला विचार करता आला पाहिजे. तर मग जाती धर्म गळून पडतात. तर मग जी निसर्गाने दिलेली लिंगाधारित असमानता आहे, जी नैसर्गिक असमानता आहे स्त्री पुरुषांची, ती स्वीकारून आपण हे स्वीकारलं पाहिजे की एक केवळ स्त्री आहे जन्माने, एक केवळ पुरुष आहे जन्माने, पण आपण सगळे सारखे आहे. या लेवलला आपण जेव्हा विचार करायला लागतो तेव्हा मग आपल्याला त्या भावनांचा आदर करणं हे जास्त महत्त्वाचं आहे असं वाटायला लागेल.
सर, एक शेवटचा, की जेव्हा आपण स्त्रियांवर अन्याय होताना बघतो तेव्हा प्रशासन किंवा न्यायालय या गोष्टींवर त्यांनी किती कठोर पावलं उचलली पाहिजेत, कारण दिवसेंदिवस या घटना वाढतच चाललेल्या आहेत. तर मग एक स्त्री सुरक्षितता म्हणून या गोष्टीकडे काय पावलं उचलली पाहिजेत?
पोलिसांची जबाबदारी तर खूप मोठी आहे कोणाच्याही रक्षणामध्ये. रक्षण करणे हाच त्यांच्या कामाचा भाग आहे, त्यामुळे त्यांचं कर्तव्य त्यांनी योग्य प्रकारे केलं पाहिजे. बरेचदा आपण पाहतो की अन्याय झालेल्या व्यक्तींच्या मागे न उभे राहता जे ताकदवान असतील त्यांच्या मागे पोलीस उभे राहतात. म्हणजे जेव्हा एखादा दलित असतो त्याच्यावर अन्याय होतो तेव्हा तो कमजोर आहे हे लक्षात आल्यावर ॲट्रॉसिटी करणारा जो एक ताकदवान राजकीय माणूस असेल किंवा ताकदवान जाती समाजाचा असेल त्याच्या मागे पोलीस उभे राहतात. एखादी मुलगी असेल जी कमजोर आहे, तिच्यावर बलात्कार झाला असेल तर बलात्कार करणाऱ्याच्या सोबत ते उभे राहतात. मग ते राजकीय असतील तर मग त्याच्यासोबत उभे राहतात आणि मग पुरावे मिटवण्याच्यापासून कामं करतात. सगळे पोलीस असे नाही आहेत, पण काही पोलीस असे आहेत. मग न्यायालयांमध्ये सुद्धा आपण तसंच पाहतो की एक महत्त्वाचा लोकशाहीचा विचार आहे की न्यायालयांवर अवलंबून राहणारा समाज हा प्रगतिशील झाला नाही असं आपण समजायला पाहिजे. खरं म्हणजे न्यायालयाची गरज आपल्याला पडायला नको आणि आपण त्या लेवलला होणारच नाही गुन्हेगारी असा समाज कसा निर्माण करायचा हा विचार आपण कधीच करत नाही. आणि म्हणून काय होते की केवळ पोलीस आणि न्यायालय यांच्यावर आपण अवलंबून राहतो. लोकशाहीमध्ये जरी त्यांच्या जबाबदाऱ्या महत्त्वाच्या असल्या तरी मग न्यायाधीशसुद्धा आपल्या समाजातले आलेले असतात. मग आता न्यायालयाने एका निर्णय दिला होता ना की कोणाच्या म्हणजे स्त्रीचे नाडे काढण्याचा प्रयत्न केला, स्तन दाबले, याचा अर्थ तो बलात्कार होत नाही असा निर्णय दिला नाही का न्यायालयाने? मग शेवटी सर्वोच्च न्यायालयाला इंटरफेअर करावं लागलं, त्यांना सांगावं लागलं की अत्यंत असंवेदनशीलता आहे असा निर्णय तुम्ही देणं म्हणजे. मग आपण प्रगती काय केली हा मुद्दा आहे ना. राजस्थानमध्ये जेव्हा एका दलित असलेल्या स्त्रीवर बलात्कार झाला होता खूप आधी, तेव्हा कोर्टात केस चालली तेव्हा कोर्टाने सांगितलं असं होऊ कसं शकते, या माणसाला तर हा अत्यंत उच्च जातीचा माणूस आहे, त्याला तर हिची सावली पडलेली सुद्धा चालत नाही, विटाळ होतो, मग तो तिला हात कसा लावणार, तिला स्पर्श कसा करणार आणि बलात्कार कसा करणार, असा निर्णय दिला होता राजस्थान हायकोर्टाने त्यावेळेस. मग तो एक निर्णय आणि आत्ता एक निर्णय झालेला आहे जो मी तुम्हाला आत्ता सांगितला, त्याच्यामध्ये तसा गुणात्मक फरक काहीच नाही ना, प्रगती काय केली आपण. त्यामुळे ज्या समाजात आपण राहतो त्या समाजातलेच लोक जेव्हा पोलीस होतात, वकील होतात, न्यायाधीश होतात, तेव्हा त्यांच्या विकसित बुद्धीचा परिणाम हा आपल्याला त्या व्यवस्थेवर दिसत असतो. आणि त्याच्यासाठी मग ह्या प्रगत विचाराच्या लोकांची या सगळ्या व्यवस्थांमध्ये गरज आहे. तर मग स्त्रियांचे प्रश्न असतील किंवा कोणी कमजोर असलेल्या घटकांचे असतील, ते समजण्याची शक्ती असलेले लोक आपल्याला पाहिजे आहेत, तर मग लोकशाही येऊ शकते.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आज पुणे एक म्हणजे एक स्त्री सुरक्षित राहण्यासाठी पुण्यात आपण बदल घडवून आणणं किती गरजेचं आहे हे तुम्ही आम्हाला चांगल्या प्रकारे एक्सप्लेन केलेलं आहे, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.